आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव 26 मार्च 2024 रोजीचे. पाहूयात काय होते पुणे APMC मे बाळासाहेब सखाराम मेमाने गाळा क्रमांक 608 यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव. आज कांद्याला सुपर एक्स्ट्रा फुल गोळे कांदे एखाद दुसरे 160 रुपयाने, म्हणजे 16 रुपयाने एखाद दुसरे गोळे कांद्याचे वक्कल विकले गेले. तर गोळे कांदे 150 ते 145 रुपये, मक्कल साईज 145 ते 135 रुपये, मीडियम 130 ते 120 रुपये, गोलटा गोलटी कांदे 40 ते 70 रुपये, जोड कांदे 40 ते 60 रुपये, तर चिंगळी 20 रुपये असा बाजारभाव पुणे APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. बटाटा नवीन महाराष्ट्रामधील 200 ते 210 रुपये, इंदोरमधील 210 ते 230 रुपये असा बाजारभाव होता. भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी 500 रुपयापर्यंत विकली होती. हे होते मे बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव. पाहूयात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.